दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाशिवरात्रीनिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. शिवरात्रीनिमित्त निफाड येथे संगमेश्वर मंदिरात महाआरतीचे व शिवपार्वती लग्न सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जगभरात शिवरात्रीनिमित्त सगळ्या मंदिरांमध्ये शिवभक्तांकडून अभिषेक पूजा करून महाशिवरात्र साजरी करण्यात आली. निफाड येथील प्राचीन संगमेश्वर मंदिरात देखील निफाडचे मंदिर समितीचे सदस्य मंडळ, शिवभक्त मंडळ, निफाडचे नगराध्यक्ष डॉक्टर कविता धारराव व उपनगराध्यक्ष अनिल कुंदे यांच्यासह पत्नी पूजा यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले असून भाविकांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. यावेळी निफाड तालुक्यातील पंचक्रोशीतील नागरिक, मंदिर समितीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक व नगरसेविका व निफाड police स्टेशनचे मोलाचे सहकार्य लाभले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.